आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री Sanjay Bansode सर आहेत. सर, आज काय सांगाल, टी ट्वेंटीची विश्वविजेता टीम होती ती या ठिकाणी आली, एकूण त्याचा हां
मी सर्वप्रथम टीम इंडियाचं राज्याचा क्रीडामंत्री म्हणून मी त्यांचं मनपूर्वक त्यांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदनसुद्धा या ठिकाणी करतो.
हं. हं. हं.
खरं तर आज राज्याच्या इतिहासामध्ये पहिली घटना घडली की सतरा वर्षानंतर आपल्या टीम इंडियानं ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकून एक भारताला एक गिफ्ट त्या ठिकाणी दिलेली आहे.
हं. हां.
आणि म्हणून आज आम्ही राज्य शासनाच्या वतीनं सेंट्रल हॉलमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सभापती, अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये त्यांचा गौरव त्या ठिकाणी करण्यात आला आणि टीम इंडियाला महाराष्ट्र राज्याच्या वतीनं अकरा कोटीचं बक्षीस आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलं.
एकूणच अ, ज्या जे अ, विश्वचषक क्रीडा आलेले होते, प्लेयर आले होते, एकूण त्याचा कसा अनुभव अ, तुम्हाला वाटला?
नाही, आपले महाराष्ट्रातील आणि Mumbai त राहणारे जे काही चार पिलर होते, अतिशय साधे आणि सुसंस्कृत आणि कसलाही गर्व नसलेले ते खेळाडू होते आणि त्यांनीसुद्धा आम्हाला या ठिकाणी वेळ दिला आणि येऊन आमचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो.
हं. हं. धन्यवाद. हे होते क्रीडामंत्री Sanjay Bansode. मी Gunwant Dangar, D R V news, Mumbai.